ताज्या बातम्यांसाठी MH NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
नातेपुते प्रारूप विकास आराखड्याला उच्च न्यायालयाची स्थगिती. नातेपुते नगरपंचायतीने तयार केलेला प्रारूप विकास आराखड्यात शहरातील शेकडो घरे सव्वीस ठिकाणी आरक्षण टाकल्यामुळे शेतकरी, प्लॉटधारक, व्यापारी, उमाजी नाईक नगर येथील औद्योगिक वसाहत, ring road Pune Pandharpur road, Dahegaon road, Pirale road, पालखी मैदान जवळील माऊली मंदिरा शेजारील विठ्ठल मंदिर रोड या मार्गावरील हजारो लोकांची घरे नगर विकास आराखड्यात बाधित झाली आहे. त्यामुळे विकास आराखडा का भकासा आराखडा अशी स्थिती नातेपुते नगरवासियांची झाली आहे. विविध कारणांसाठी गार्डन, प्लेग्राऊंड, कत्तलखाना, पार्किंग अशा कामांसाठी राजकीय लोकांची सोडून इतर शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकण्यात आले. त्याविरुद्ध संघर्ष समितीची स्थापना झाली आणि संघर्ष समितीने आराखड्याच्या विरोधात सातत्याने कडवा संघर्ष दिला. यामध्ये गाव बंद आंदोलन झालं, रास्ता रोको झालं, वेळोवेळी शासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी यांना निवेदनं देण्यात आली. त्यामध्ये आराखडा रद्द होत नाही, कारण राज्यपाल महोदयांच्या गॅझेटमध्ये प्रसिद्ध झाल्यानंतर त्यामध्ये एकोणीसशे सहासष्टच्या कलम अठ्ठावीस पोटनियम चारच्या नियमाने बदल करता येतो. त्यामुळे संघर्ष समितीने वेळोवेळी लोकप्रतिनिधी व प्रशासन यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला कुठेही दाद न दिल्या कारणाने संघर्ष समिती बॅरिस्टर राऊत सतीशजी रावसाहेब यांच्यामार्फत उच्च न्यायालयात पोहोचली. नातेपुते शंभू महादेवाची नगरी आहे, ती रस्ते आणि विकास आराखड्याच्या नावाखाली उद्ध्वस्त होणार आहे हे समजताच बॅरिस्टर सतीशजी राऊत साहेब यांनी एकही रुपया फी न घेता उलटपक्षी सरकारी स्टॅम्प, ॲफिडेव्हिट हा सर्व इतर खर्च स्वतः करण्याचा निर्णय घेतला आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली. C N R number H C B M एक शून्य एक आठ चार सात पाच दोन शून्य दोन पाच, stamp number stamp number W P S T oblique अकरा ब्याण्णव oblique two D two five, filing date एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस प्रमाणे राजकुमार राजेंद्र हिवरकर आणि इतर चौदा विरुद्ध एक स्टेट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, दोन उपसंचालक नगर रचनाकार पुणे, तीन सहाय्यक नगर रचनाकार सोलापूर आणि चार मुख्याधिकारी नातेपुते नगरपंचायत यांच्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये केस दाखल करण्यात आली आहे. यामध्ये ज्या बाधित नागरिकांना हरकती घेता आल्या नाही तशा नागरिकांसाठी हरकत घेता याव्यात यासाठी संघर्ष समितीने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. आज दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालय मुंबई यांच्यासमोर सुनावणी घेण्यात आली. संघर्ष समितीच्या बाजूने माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी नातेपुते नगरपंचायतीचा विकास आराखड्याला स्टे केलेला आहे. नातेपुतेच्या रहिवाशांतर्फे आणि संघर्ष कमिटीतर्फे ॲडव्होकेट विशाल कानडे आणि ॲडव्होकेट सतीश राऊत यांनी जोरदार युक्तिवाद केलाय, ज्यावर कोर्टाने विकास आराखड्याला स्टे देणे उचित ठरवले आहे.
हा निकाल म्हणजे जनतेची मुस्कटदाबी करणाऱ्यांना खूप मोठी चपराक आहे, अशी माहिती संघर्ष समितीचे राजकुमार हिवरकर पाटील, बाबाराजे बोडरे, शिवजयंती उत्सव समितीचे किशोर आबा पलंगे, अक्षयजी भांड, अभिमन्यू आठवले, सोमा भोसले, प्रकाश साळवे, सिकंदर मुजावर, अमोल भुसारे, धारेश्वर शिंदे, विशाल भुसारे, लखन वाघमारे, मारुती शेंडगे, अभिजित पवार, शब्बीर शेख, अनिल शेंडगे, बाबा कांबळे, सौ सोनमळे, श्रीमती साबळे यांनी दिली आहे. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.